दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी करवीर तालुक्यातील खुपीरे या गावामधील कोंढार शेत नावानं ओळखल्या जाणाऱ्या भागामधील रामराव पाटील या शेतकऱ्याच्या शेतामधील ऊस तोडणी चालू असताना दुर्मिळ समजल्या जाणाऱ्या वाघाटी या रानमांजराची दोन पिल्लं आढळून आली. त्यांनी तत्काळ स्थानिक प्राणी मित्रांशी संपर्क साधून वन विभागाला याबाबत कळवले. त्यानुसार करवीर वनपरिक्षेत्र अधिकारी रमेश कांबळे यांच्या आदेशानुसार कोल्हापूर वन विभागाचे वन्यजीव बचाव पथक तत्काळ त्या ठिकाणी दाखल झाले. प्रथम दर्शनी ती पिल्लं खूपच लहान असल्यानं त्यांचे व त्यांच्या आईचं पुनर्मिलन घडवून आणण्याचं वन्यजीव बचाव पथकानं ठरवले. त्यानुसार ती पिल्लं त्याच ठिकाणी ठेवून त्यांच्यावर सीसीटीव्ही कॅमेराद्वारे नजर ठेवण्यात आली. दिनांक चौदा तारखेला रात्री साडे अकराच्या सुमारास त्या पिल्लांच्या आईनं त्या ठिकाणी येऊन एका पिल्लाला सुरक्षित ठिकाणी घेऊन गेली. त्यानंतर त्या ठिकाणी पाऊस सुरू झाल्या कारणानं दुसरं पिल्लं नेण्यास अडथळा निर्माण झाला. पण वन विभागानं हार न मानता दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी परत त्याच ठिकाणी दुसरे पिल्लू ठेवले व त्याच्यावरही सीसीटीव्ही कॅमेराद्वारे नजर ठेवली. रात्री प पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास त्या पिल्लाची आई परत आली व दुसऱ्या पिल्लालाही सुरक्षित ठिकाणी घेऊन गेली. अशा तऱ्हेनं आईपासून वेगळी झालेली ही वाघाटीची दोन्ही पिल्लं सुखरूपपणे त्या आईपाशी पाठवण्यात वन विभागाला यश आले. हे संपूर्ण बचाव कार्य कोल्हापूर वन विभागाचे उपवन संरक्षक जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनरक्षक कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वन्यजीव बचाव पथक प्रमुख प्रदीप सुतार, आशुतोष सूर्यवंशी, अमोल चव्हाण, अलमतीन बांगी, विनायक माळी, किरण कुंभार तसेच वनरक्षक विदेश तांबारे यांनी पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.